एमजेएम इन्स्टिट्यूट की बात की वहां जकही हाडा मणक्याचा काहीही त्रास असेल त्यांनी इथे फिजियोथेरपीचा लाभ घ्यावा 73 आणि हिंदुराव सम्राट बाळासाहेब ठाकरे निमित्त गेल्या अनेक वर्षापासून शिवसेना शाखा वाडक्रमक बासष्ट स्ट आविष्कार कॉलनी संभाजी कॉलनी गुरम कॉलनी या शाखेच्या वतीनं आपण भव्य आता रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करत असतो आणि या रक्तदान शिबिरामध्ये गेल्या वीस वर्षापासून आता हे एक पाचवे वर्ष आहे आणि दरवर्ष पन्नास पंचावन्न साठ सत्तर पाटलांचं आम्ही डोनेट करत असतो पण यावर्षी आदरणीय इंदुरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नव्याण्णव्या जयंतीनिमित्त नव्याण्णव वाटर डोनेट करण्याचं ध्येय आमच्या शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं आम्ही घेतलं आहे आणि नव्याण्णव वाटल्या देण्याची वा पूर्ण करू असं आम्ही सर्वांच्या वतीनं ठरवलेलं आहे आणि आज प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो यासोबतच रक्तदान शिबिरासोबत आमची पूर्ण आरोग्य शिबिर आहे फिजिओथेरपी आपण या भागातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांच्या मणक्याचा नसांचा किंवा गमरेच्या काही पद्धतीचा जो त्रास असतो तर ज्येष्ठ नागरिकांसाठी फिजिओकेलपी शिबीर आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि त्या शिबिराला प्रभागातील अनेक ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणात सकाळपासून सहभाग नव्हतून अतिशय चांगल्या पद्धतीचे उपचार एम एम हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी केले जात आहेत आणि असेच सामाजिक आरोग्यदायक उपक्रम आम्ही सातत्याने शाखेच्या वतीने या ठिकाणी राबवत असतो सकाळी या शिबिराचं उद्घाटन करायचं असते या शिबिराचं उद्घाटन महानगरप्रमुख आदरणीय राजूजी वैद्य विधानसभा संघटक दिव्यजी शेरकाणे जिल्हा प्रमुख संतोषजी जिलुलकर आणि परिसरातील सर्व शिवसेना पदाधिकारी शिवसैनिक जे मोठ्या संख्येने उपस्थित होते त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा किती बोटन रक्त संकलना साधारणत आत्तापर्यंत पस्तीस पंचेचाळीस बॉटल झालेलं आहे यानंतर नव्याण्णव बॉटल संकलन करण्याचा आमचा शाखेचा मानस आहे आणि तो पूर्ण होईल हे आम्हाला शाश्वत आहे या निमित्ताने तुम्ही शिल्पवासियांना काय करतो या माध्यमातून मी शिल्पवासियांना एवढंच आव्हान करतो की आपण आपल्या परिसरातील जे उत्सुक रक्तदाते असतील त्यांना उत्तेजित करून त्यांच्याकडनं जास्तीत जास्त प्रमाणात रक्तदान या ठिकाणी करून घ्यावं जेणेकरून एखाद्या गर्भवंत रुग्णाला आपल्या रक्ताचा उपयोग होईल आणि त्याचा जीव असेल एवढंच आमचा मानस आहे आणि सर्वांना मी जाहीर आव्हान करतो की आपण मुलां प्रमाणात या ठिकाणी सरकार करा शिवसेनेचं काय मासंच ग्रीप राहिलं एक ऐंशी टक्के राजकारण वीस टक्के समाजकार आता आपला आत्तापर्यंत आप आपल्या माध्यमातून कुठले कुठले समाज उपयोगी हिंद्रदय सम्राट माने बाळासाहेब ठाकरेंच्या शिकवणीप्रमाणे वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण या धोरणानुसार आम्ही सातत्यानं सामाजिक असतील शैक्षणिक असतील क्रीडा क्षेत्रातील कार्यक्रम असतील किंवा आध्यात्मिक कार्यक्रम असतो की जेणेकरून समाज उपयोगी कार्यक्रम ज्या गरजवंतांना ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टीसाठी लागून जाणारे आम्ही सर्व शिवसेनेला आहोत आणि सातत्याने आम्ही असे सामाजिक उपक्रम करून जनतेला याचा जास्तीत जास्त प्रमाणात कसा फायदा होईल हेच आमच्या शक्यच्या वतीनं आम्ही सातत्याने थांबलेला असतो धन्यवाद आपल्या एक मिनिट आजच्या या प्रोजेक्ट सत्ता निमित्त आणि सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नव्या नव्या जयंतीनिमित्त आजचा जो आमचे मित्र माजी नगरसेवक विरूप गादगे यांनी जो रक्तदानाचा कार्यक्रम ठेवला त्या कार्यक्रमाचा आमच्या शिवसेनेच्या वतीनं एनआयएम टू शाखेच्या वतीनं तर हार्दिक शुभेच्छा आहेतच परंतु जनतेलासुद्धा रजत सत्ताधानाच्या आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो अतिथी आयस्कर आयस्कर एकतीस वर्षापासून परंपरा चालू आहे रक्तदाय केंद्राची अत्यंत चांगला उपक्रम आम्ही बघत आलो आहे मी जवळपास वीस होतो म्हणजे सुरुवातीपासून कार्यक्रमाला इथे नव्हतं होतो या ठिकाणी रुपयाचा सहभाग घेतो जे कोणी रक्तदान करतील त्यांनाही आव्हान करतो सगळ्यांना की रक्तदान हे दान आहे आणि शास्त्री जे माजीनगर देव यांनी भाऊ यांनी अत्यंत अतिशय खूप सुंदर उपक्रम चालू केला आहे असा उपक्रम हा संपूर्ण महाराष्ट्रात राबवला गेला पाहिजे प्रत्येकाने जर राबवला तर नक्की चांगला फायदा होईल ज्या लोकांना रक्ताची गरज आहे त्यांनाही रक्त मिळतात सर्व आडी अडचणी आरोग्य सुविधा सगळं काही आणि हा उपक्रम खूप चांगला आहे साधारण जनते राबवकर आपणही आवश्यक या सहभागी हरकतात रणजित बागू ही बाळग्राऊन बासष्टमधील नागरिक आहे आणि एक शिवसैनिक पण ऐकत संपतात दरवर्षीप्रमाणे दोन वर्षापासून बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आणि प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने दोन्ही या गोष्टीच्या औचित्य साधून तीस वर्षापासूनच एम्पो या परिसरात माननीय नगरसेवक रक्तदानाचे आयोजन करतात रक्तदान असेल आरोग्य शिबिर असते अनेक असे उप, उप उपक्रम असतात तिथं रोजगार ही योजनेची नाव नोंदणी असेल पण आज इथं रक्त संकलनाचा कार्यक्रम आहे आणि रोजगार आरोग्य आरोग्य विभागातर्फे वा, तपासणी आहे आणि आज नव्याण्णव जयंती असल्यामुळे बाळासाहेब ठाकरेंची नव्याण्णव नौ रक्तबाटल्या संकलन करण्यासंदर्भात निर्धार इथल्या शाखेने केलेला आहे आणि अनेक अशा वर्षभरात कार्यक्रम होतात